बघा बघा, पैसे दे बघा. हा, माग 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 बाबा माग. हे बघ किती पैसे आहेत बाप्पा जवळ, माग लवकर. हे बघा, आता आम्ही आलो गणपती बाप्पा घ्यायला आणि इथे बघा सर्व मोठे मोठे गणपती आहेत मस्त. हा पण बघा किती भारी आहे, मस्त शंकराचं रूप आहे बघा. असा मस्त ऑरेंज कलर मध्ये सार्वजनिक गणपती बाप्पा असेल ना, मला तरी वाटते ना मोठा. बाप्पा आले बघा घरी.
गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
कालपासून इथं घर शोधते, घर भेटत नाही. काय करू काय करू, बाबांनी मम्मीला पूर्ण फिरवली. आज मी मग इथं घेऊन आलो. बरं, ही येते गणपती घेऊन, ही आली तेव्हा हिच्या घरा आलो आम्ही.
आता इथे कधी जाऊ सांगा, हिने एवढं आमंत्रण केलं बघा.
नाही, पूर्ण 5 दिवस यायला पाहिजे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
so hey guys, कसे आहात तुम्ही? I hope ते मस्त असणार. तर आज आहे मस्त शुक्रवार आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आज आपले लाडके देवबाप्पा म्हणजेच गणपती बाप्पा सर्वांच्या घरी येणार आहेत. आणि तेच आम्ही बाप्पा आणण्यासाठी, आपले लाडके गणपती बाप्पा आणण्यासाठी आम्ही सर्वजण आज निघालो आहोत दरवर्षीप्रमाणे. हंशू, मी, ओ आणि भाऊ वगैरे सगळे तयार आहेत तिकडे. कोण कोण आहेत माहिती नाही आता यावर्षी. गेल्या वर्षी तर भाऊ होतो, फक्त मीच होते ना एकटी. तर आज बघूया कोण कोण येते. आणि हां, मी तर जाईनच, कारण की आपल्या बाप्पाची व्हिडिओज मला घ्यायची आहे मस्त. बाप्पा आणताना, आपल्या घरी पोचताना मस्त व्हिडिओ शूट करायची आहे पूर्ण बाप्पाची. तर बघा आता मस्त आम्ही तयार झालो.
रेडी.
चला आता आपले मस्त येणार आहेत सर्वांचे लाडके बाप्पा. तर आता भेटूया आपण. कुठे जायचा?
आता आपण डायरेक्ट घनसोलीला.
हा, आम्ही डायरेक्ट निघतो इथून, कारण की तिथे पण जाऊन निघायचंच आहे भाऊसांच्या घरी. त्याच्याशिवाय इकडनंच डायरेक्ट निघतो. पाऊस पण आहे आज, तर त्याच्यासाठी मी साडी पण नाही वेअर केली. पावसाळ्यात पाऊस चालला भेटत नाही पावसामध्ये बरोबर पाण्यात, तर मग मी ड्रेसच वेअर केला. तर चला आता हवा कसा भजले बघा कसा खायला. तर हंशूला आहे 2 दिवस सुट्टी ना रे, 2 दिवस सुट्टी आहे.
संडे हक्काची सुट्टी होती.
हक्काची सुट्टी आहे त्याला. सॅटर्डे संडेला आली सुट्टी बघा. सुट्टी म्हणजे अशी सुट्टी नाही आली, सॅटर्डे संडे म्हणजे संडे तर असतेच, तुम्हाला माहिती आहे सर्वांना. तर चला जाऊ द्या, जेवढे आहे तेवढे एन्जॉय करेल असतो ना. तर चला तुम्हाला दाखवते आता आपला बाप्पा कसा आहे मस्त सर्वांचा लाडका. आणि आता आम्ही निघतो मस्त घनसोलीमध्ये जायला. चला आता भेटू आपण तिकडेच. बघा आता आम्ही आहे ना घनसोलीला पोहोचलो आणि पाऊस नाही अजून निघाला तर येतील. तर मध्ये संचला भूक लागलेली, मग अशीच बोला भूक लागले. तर तू कुठे गेला दाखवते बघा तुम्हाला. हे बघा हो. आणि हंशी कुठे गेले बघा आता. हा बघा हा बसले ना, हा दिसते का तुम्हाला? हा माझा अंशू आहे, रेड टी शर्ट. हा बघा कसा बसते बघा, बर्गरला बघते बघा कसा बर्गर.
अंशा अंशा आवाज आला.
हो अंशू, अंशूला इथं आवाज आला.
होय, आवाज आला बघा आता. अंशा अंशा.
किती लांब आहे बघा अंशू. मी त्याला असं जवळ घेतला बघा. हे बघा आला बघा माझा हिरो आला बघा. कुठून कुठून भटका.
बघा आमचा आवाज घे.
हा
हा, ते.
हिरो आला माझा हिरो. वा वा, आला एक सांगितलं ना, एक एक्स्ट्रा घेऊन येतो कधी पण ना, कधी पण याला एक बोला ना का दोन वस्तू येतात तुझ्या बाहेर.
काय ना.
काय काय दाखव चल. बघा आम्ही काय आणला, व्हेज बर्गर घेतला ना. व्हेज ना रे, बाप्पाला नाहीच आहे ना, मग व्हेज खायचा. फ्रेंच फ्राईज सांगितलं मला आणि कोक आणला बघा याच्यात कोक ना.
Veg burger.
चला दाखव काय काय आणले. तर चला इकडे बघा हंशने आणला माझ्यासाठी मस्त फ्रेंच फ्राईज मॅगडीमधून, कारण की भूक लागली होती मला, नाश्ता करायचा होता. तर आता हे बघा फ्रेंच फ्राईज घेतले आणि हंशने कोक घेतले मस्त. अजून काय तडा व्हेज ना, आलू टिक्की ना. चला आलू टिक्की आणि मस्त कोक आणि ओला काय नाही <laughs> माझाच येतो.
काय थम्सअप.
तर चला आता मस्त मी फ्रेंच फ्राईज खाऊन घेते पटकन. आता आपले भाऊसो येतील, रिक्षा येईल मागे. गाडी गेली आहे काय भाऊची नाही ना.
नाही.
तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट बाप्पा आणायला, जिकडे बाप्पा आपण नेहमी घेतो दरवर्षी तिथे जाणार आहोत, तिथेच तलावाजवळ ना घनसोलीमध्ये काहीतरी. तर आपण भेटूया तिकडेच. बघा रिक्षा आला का?
नाही, जे दिसेल इथून.
चालेल ठीक आहे. चला मस्त खाते आणि तुम्हाला भेटते, खाऊन घेते आणि भेटते. बाय.
बाप्पाचे आगमन.
मस्त गणपती बाप्पा बघा, बाप्पाचं आगमन होत आहे घनसोलीमध्ये.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आता आम्ही आहे ना पोहोचलो तलावाजवळ आणि इथे ना ट्रॅफिक झाले बघा. हे बघा इकडे बाप्पाचा आणि आपल्याला जायचं आहे आता. हे बघा रस्ता पूर्ण फुल आहे पॅक, मोठे मोठे टेम्पो आलेत ना. इकड नाही रस्ता तोच आहे ना, हो तिथंच ना समोर तो का कापड दिसतंय ना तिथे आहे आपला बाप्पा, गणपती बाप्पा. तर हे असे मध्ये मध्ये गाड्या आहेत बघ किती, आज गर्दी आहे खूप. चला बघूया, पहिला गाडी पार्क करतो. तर इकडे बघू शकता आता आम्ही पोहोचलो आहोत मस्त गणपती आणायला. आणि इकडे बघा ताई, बाबू इथं बघ, हे बघ इथं, हे बघा बाबू, हे मीर संस्कार, हे बघा सगळे आले, परत सगळे आलेत बघा. इथे रवीन भाऊ आहे, इथे हे अजून मोंटी भाऊ येतात ना, आलं का? आलं नाही ना. चला हे बघा गाड्या आल्या सगळ्या गणपती न्यायला, मोठे मोठे गणपती न्यायचे जात आहे बघा. इकडे भाऊ पण आले, श्लोकी. चलो गणपतीला नाही केले बघा सगळे गणपती न्यायला. चला हे बघा आमची मंडळी एवढे आले आम्ही सगळेजण. चला आता बघूया किती गर्दी आहे तिथे ते. इकडे बघा गणपतीला केवढे पब्लिक आले. आज आले बघा सर्व. किती मोठा आहे बघा, सर्वात मोठा सार्वजनिक गणपती असेल हा.
काय या बाप्पाला पण सोडत नाही बघा. बघा बघा, पैसे दे बघा. हा, माग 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 बाबू माग. हे बघ किती पैसे आहेत बाप्पा जवळ. माग लवकर. बघा पैसे मागते बघा. याला घ्या, याला घ्या. चला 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 लवकर.
ये माझ्या ये.
चप्पल काढली का? चला इथेच काढ, इथेच काढ. इकडे बघा दादा पण भेटले. दादा गणपती बघा, दादा पण गणपती बाप्पा घ्यायला आलेत मस्त. कोण कोण आले? तुम्ही एकटेच? कोण कोण आहे? हे बघा मस्त बाप्पा. चला हे बघा, आता आम्ही आलो गणपती बाप्पा घ्यायला आणि इथे बघा सर्व मोठे मोठे गणपती आहेत मस्त. हा पण बघा किती भारी आहे, मस्त शंकराचं रूप आहे बघा. काय बाबू? हा बघा, हा हा पण आहे बघा. हा आलो बाबू, बाबू हात नको लावू. हा जा भाऊ. हा इकडे बघा मस्त शंकराचं रूप आहे बघा गणपतीमध्ये. <laughs> चान्स दिसतोय मारा इसको लेलं. हे कुठे आहे ना बोलवा? ह्यांची नाही मागे आहे ना. चला श्लोकी आला, ये चल लवकर. गणपती हात लावा लावा. एक जण या साईडला या. हा आपला <laughs> इकडे बघा. आणशी जवळ राहा बाबाच्या, मोठ्या जवळ आहे. हा इकडे बघू शकता मस्त गणपती आहे, शंकराचे रूप आहे बघा. बाप्पा मोरया मोरया. कुंजूच राहिला फक्त व्हिडिओ मध्ये. हे बघा किती गणपती आहेत. थांब बाबा दाखवू आपण थोडेसे गणपती. ये साईडला आहे सर. हा बघा मस्त. वा बघा मस्त चेहरे झाकले आहेत बघा बाप्पाचे सगळे. हा वा भारी आहे.
कलर पण मस्त होता.
हे बघ किती मस्त दिसते बघ कलर याच्यात, मस्त वाटते.
मस्त वाटतं.
किती मोठं आहे बघ. इकडे पण आहेत बाप्पा. हे बघा याला पकडते ना, हात लावायचा कशाला. हे बघा केवढे बाप्पा, असे गणपती बाप्पा आहेत सगळे ना.
हम्म.
हे बघा कसा बनवलाय मस्त. हा बाल गणपती वाटतोय मला छोटा. आणि हा बघा आपल्याला जे माहिती पण नाही, मला वाटतं हा साऊथ मध्ये आहे का हो?
हम्म.
तिकडे बघ ना ना.
हम्म.
आणि हा बघा कसा, याचा काय चाललंय बघा, माझ्याजवळ काय चाललंय. हा ये ये बघ. हा बघा बाप्पा.
माझी फ्रेंड घेतली,
कोणी? हा तुमचा का?
शाळेतला फ्रेंड आहे.
हे ताईचे फ्रेंड आहे तिथे. हा, तुम्ही घेतले का? हा अच्छा, इकडेच असता का?
मी इथेच असतो.
हा हा <laughs> हा बघा हा गणपती आहे, मस्त आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा मस्त ऑरेंज कलर मध्ये सार्वजनिक गणपती बाप्पा असेल हा, मला तरी वाटते ना मोठा.
तुझ्यापेक्षा हाईट जास्त.
हा हाईट बघा बाबू, बघा याचं काय झालं बघा.
हाईट बघ किती.
आणि कलर बघा किती मस्त आहे ना, भारी वाटते मस्त.
जायची उभं राहा.
अंशूच्या कपड्यावर मॅचिंग ये इकडे.
हा.
पाय पडा, पाय पडा, पाय पडा, पाय पडा.
काय परा आजर आजर.
इथून असा. हा, घ्या, घ्या. बाबू समोर बघ, समोर बघ.
ए आजर.
हा, तू समोर बघा, 1 2 3 काढा. आमच्या आशा आशा मावशीची मुलगी मस्त. आता ते त्यांच्या तिथे गणपती घ्यायला आम्ही आलो. आता थोड्या वेळात मग दाखवते मावशी पण मी. सगळे आहेत ना, दाखवते थोड्या वेळात. चला मग गणपती बाप्पा घ्यायला सगळी गर्दी. दादा हाच ना? हा बघा गेला. आई बराच दादा. ते बघा दादा चालत, त्यांचा गणपतीने घेतला त्यांनी, आता निघाले. चल दादा, ते गेले. चल चला. बघा किती गणपती. हा त्यांचा आहे ना कारखानाच आहे पूर्ण. अंशू मागे बघ, अंशू मागे बघ. ते बघा मस्त. बघा आता काढतील बाप्पा मस्त आपला. आणि याचा बघा, हा बघा, हा चप्पल बघा कसा काढतो बघा चप्पल. नको येऊ तू, नको. आला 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 बाप्पा आला. अंशू साईडला का. मला इथे दादा भेटले आणि ते आपले ब्लॉग वगैरे बघतात ना, <laughs> व्हिडिओ बघतात ना, तर ते इथे असतात गणपती इथे. आणि तुम्हीच करता ना सगळे बघता. हे बघा इथे पूर्ण असं आता गणपती बाप्पाचा गणपती आहेत सर्व, तर ते बघतात स्वतः. हा मावशीच्या काकाचा मुलगा. हा बघा आता आपला गणपती उतरवले बघा त्यांनी इकडे.
पिंकवाला मस्त आहे.
हा बघा.
पिंकवाला.
चला बघू शकता आपला बाप्पा.
बाप्पा बघ आपला बाप्पा.
चला आता बाप्पा उतरवलाय, आता घरी घेऊन जाऊया मस्त बाप्पाला.
चला चला.
इकडे बघा.
अरे रवी, ओके ना? ते ठेवा, चला.
ओके चला मस्त शंकावर बसले बघा. चलो हा बघा झाले.
ते लावायला लागलं माती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. चल. आता बाबा भेटला तर कुठे गेला का? गेला. हा, तेच. चालेल, चल पुढं काय. मोरया. चल पुढे मोरया. इथं बघा महाराज. चला आपला बाप्पा निघाला बघा. मंगल मूर्ती. ए चला गणपती आले. मोरया मोरया. चला बाप्पा आला, आला बघा. शिमे शिमे आला. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. बघा, आता गणपती रिक्षामध्ये नाही बसत, तर आता भाऊच्या गाडीमध्ये घेऊन जायचंय. मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया. हे बघा तिथे आलो गणपती आला बघा मोरया. तिकडे बघा आमचा गणपती बाप्पा चालले. चला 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 चला. इकडे बघा आता श्लोकच्या घेतात मानेवर गणपती.
मेर मेरला बसतो. मेर बसतो का तू? मेर.
हो, बसा कोणी ते बसा पटापट.
मेर मेर बस.
मीरला जा मीर तू घे मग.
हो, जरा
श्लोक हा. मोरया मोरया. बघा साईडला नीट बघा व्यवस्थित. वरती बघ मीर, खाली आडवा करा. इथे बघा.
वर एक हात लावा, वर एक हात लावा. हा, वर एक. हा, ओके.
हे बघा.
गरीब.
चला.
बघा.
हा हॅलो. हा बघा बाप्पा आपला बसलेला आहे. तर चला आता आपण मग निघूया. दे. तर चला आता आपले बाप्पा मस्त फायनली झालेले आहेत, गाडीमध्ये बसलेले आहेत बघू शकताय विहीरच्या मांडीवर आणि भाऊच्या गाडीमध्ये चालले आहेत बघा सर्वजण. कोण कोण गेला श्लोकी? हा जा त्याला पाठव. तर चला इकडे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला बघा बाप्पा तर आपला निघाला इथे या गाडीमध्ये आणि कुंजू पण इथंच राहा. तिथंच थांब तू. गाडी आहे ना? हो जा मग तुम्ही रिक्षात जा. जा. हे बघा हे रिक्षात चालले बघा भाऊच्या. जा तुम्ही रिक्षात, ही गाडी पुढे आहे, इथे रिक्षा आहे. चला जा वांचू बाय. चला चला आता सगळ्या गाड्या गेल्या आपल्या रिक्षा गाडी. आता बघा ही पण आपली गाडी आली. तर जाऊया आता आपण मस्त घरी. चला आपला बाप्पा गेलाय पुढे मस्त.
निघाला ना?
हो मस्त बाप्पा बसला गाडीमध्ये आणि हंशू पारस गेले रिक्षामध्ये भाऊच्या. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट घरीच भेटू आपल्या बाप्पा जवळ. डायरेक्ट पटापट जाऊ. चला बाप्पाच्या मागे मागे चला. हे बघा आपण निघालो. बघा आता आपण हा सर्कल पार केला घनसोलीचा आणि इथे बघा खूप मोठा असा बाप्पा आहे मस्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आम्ही पोहोचलो आमच्या गावात शाखेजवळ आणि आता आपला बाप्पा आले, पहिला गाडी आले तर तुम्हाला दाखवतो. चला. हा हे बघा गणपती बाप्पा आला. हा बघा मीर
गणपती बाप्पा
हा मोरया. चला हे बघा सर्वजण.
चला.
जमल का?
जमल, चल मग, चला ये.
चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया, मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कुंजला नाही मार. मोरया, मोरया, मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा.
बाप्पा आले बघा घरी.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
काय आणलेलं आहे?
बघा, आपले बाप्पा इथे बसले ना, आई बघा मस्त गरमागरम नाश्ता.
पहिली तयारी.
नाश्ता बघा, तीन चार झाले. इकडे बघा बाबा, बाबा हे करा.
काय आहे?
हाय. बघा, गणपती बाप्पा आले ना आपले. बघा, आमचे बाप्पा आले.
पिझ्झा, पिझ्झा आहे.
आनंदी आनंद. बघा, बाबाला खुशी भेटली मस्त. सगळेच खुश आहेत मस्त आता, कारण की बाप्पा घरी आले आपले. बघा, हे बघा. इकडे बघा माणसं. आई तिथे गेलेला बिल्डिंग जाऊ शोधायला मला. घर भेटला नाही भेटला. बिचारा दमल्या बघा आई दमल्या. इथे बघा, आमचा बाप्पा आले आणि त्यांच्या इथे पण गणपती बाप्पा असते. किती दिवस?
5 दिवस.
5 दिवस. तर आमंत्रण करायला बघा, नक्की जाऊ. हो, या आता नाश्ता करा.
नाही नाही.
नाही, या ना, या ना, बसा या, या. ते बघा, सगळं नाश्ता करतात बघा सर्वजण.
या इकडे बघा, माणसे किती आमंत्रण करते बघा.
मग तिला स्पेशल सांगते, कालपासून इथं घर शोधते, घर भेटत नाही, काय करू काय करू.
कधी ते ये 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 दमली तुम्ही.
बाबांनी मम्मीला पूर्ण फिरवली. मग आज मी मग इथं घेऊन आलो बरं, ही येते गणपती घेऊन, ही आली तेव्हा हिच्या घरा आलो आम्ही.
आता हिच्या कधी जाऊ सांगा, हिने एवढं आमंत्रण केलं बघा.
नाही, पूर्ण 5 दिवस यायला पाहिजे.
वस्तीला जाणार आहे आई? वस्तीला ना?
पूर्ण वस्ती, हा पूर्ण वस्तीला.
वस्तीला आई वस्ती सांगितलं ना तर सांगू नको जा.
तुम्ही पण सांगा कमेंट मध्ये का हिच्या घरी वस्तीला या. तुम्ही पण सांगा हिला कमेंट करून का तुम्ही हिच्या घरी वस्तीला जा 5 दिवस.
नक्की.
एवढा भारी गणपती आहे ना, तुम्हाला दाखवलंच आमची नाणे.
तिने डेकोरेशन पण सांगितलं नाही बघा.
नाही सांगणार, स्पेशल एकदम ये सिक्रेट आहे.
हा, नाही सांगणार ती, स्पेशल सांगते, सिक्रेट आहे. बघू चला, तिथे जाईन तेव्हा दाखवेनच मी नक्की माणसांचा गणपती बाप्पा आणि डेकोरेशन
आणि तुम्ही पण या, नानीला पण पाठवा तुम्ही बोलून. <laughs>
नक्की. आणि नक्की तुम्हाला बघायला भेटेल काय डेकोरेशन आहे, कसा गणपती बाप्पा आहे आणि काय लुक आहे गणपती बाप्पाचा ना.
हो नक्की. चला बाय बाय बाय.
नक्की. चला बाय, आई बाय करा, बाय. तर चला हे बघा, आम्ही आता आलो घरी आणि आम्हाला घरी यायला वाजले 12 कंप्लीट. कारण की मी गणपती बाप्पा आला तेव्हा आम्ही लगेच खाली आलो, म्हणजे थोडा वेळ आलो आणि लगेच आलो खाली, कारण की सकाळी उठायचं आहे लवकर मोदक करायला. तर जागरण लवकर थांबले नाही, कारण की उद्या पण जागरण करून डेली डोका पण दुखतो खूप जास्त आणि मला तर आता जास्त जमत नाही बापरे. तर आम्ही आलो मस्त गणपती बाप्पा घेऊन आणि आज झाले आपल्या गणपती बाप्पाचे आगमन. तर तुम्हाला कसा वाटला आपला हा ब्लॉग? अंशू तर येऊन लगेच झोपला, पण आईच्या इथे झोपल्यावर होतो, पण त्याला इथे येऊन परत झोपला लगेच तो. तर असंच होता आजचा आपला छोटासा ब्लॉग, फक्त बाप्पा आले घरी. आणि अजून काय बोलणार होतो, पार्लरमध्ये गेलेले मग कशी ॲब्रो केल्या, हो गेलो सलूनमध्ये दाढी करायला, दाढी मुच्छी. अच्छा. तर चला आपले ब्लॉग्स आता येणार आहेत पुढचे, त्याचे जेवढे ब्लॉग येतील सर्व गणपती बाप्पाचे, गणपती बाप्पाचे, गणपती बाप्पाचे येतील सर्व ब्लॉग, कारण की सर्वांच्याकडे गणपती आहेत. तर आग्रहाचं आमंत्रण सुद्धा आलेलं आहे सर्वांचंच. तर प्रत्येकाच्या घरी जाऊ आपण 10 दिवस ना हो, एक दिवस इकडे, एक दिवस तिकडे, एक दिवस तिकडे, सर्वीकडे जाऊया मस्त बाप्पाचे दर्शन घ्यायला आणि मस्त प्रसाद खायला बाप्पाचा. तर चला आपला आजचा ब्लॉग होता तो फक्त आणि फक्त आपल्या लाडके बाप्पा घरी आले ह्याच्यावर ब्लॉग होता. तर आता उद्यापासून आपला कंटिन्यू ब्लॉग येणार आहे आपल्या बाप्पाचा, म्हणजेच उद्याचा मेन ब्लॉग आपली गणपती बाप्पाची पूजा होईल, ते सर्व ब्लॉग नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.